नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
एमसीएचआय गृह प्रदर्शनामुळे एकाच छताखाली ग्राहकाला सर्व गोष्टी उपलब्ध होत असून शहराच्या विकासात एमसीएचआयचे योगदान महत्त्वपूर्ण असल्याचं मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलंय. क्रेडाय एमसीएचआय कल्याण dombiwali युनिटच्या वतीने कल्याणमधील फडके मैदानात 13व्या गृह प्रकल्प प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. या प्रदर्शनाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट दिली. यावेळी उपस्थितांशी मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला. यावेळी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर, एमसीएचआयचे अध्यक्ष भरत छेडा, रवी पाटील, थारवानी इन्फ्रास्ट्रक्चरचे एमडी मोहन थारवानी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. थारवानी समूहाच्या वतीने यावेळी मुख्यमंत्र्यांचं स्वागत करण्यात आलं. सोबतच मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त केकही कापण्यात आला. Bureau report, Indian TV news.
मनापासून शुभेच्छा देतो. भरतभाई जरा जल्दी में है, लवकर जायचं आहे, त्यामुळे मी सगळ्यांचे भाषण कट करून मी बोलतोय आपल्या सगळ्यांच्या वतीने. कल्याण क्रेडाई एमसीएचआयचा हा एक्सपो 13वा आणि अतिशय दरवर्षी नियोजनबद्ध असा हा एक्सपो या ठिकाणी आपण आयोजित करता. खरं म्हणजे घराच्या शोधात असणाऱ्या लोकांना एकाच छताखाली पुन्हा तानामध्ये भटकण्याची गरज नाही. एकाच छताखाली आपल्याला सर्व लोकांना घर हे स्वप्न असतं आणि स्वप्नातलं घर शोधायला माणसं इकडे तिकडे फिरतात, पण एका छताखाली तुम्ही बँक पण इकडे आहे, लोन देणारे पण इकडे आहे, मंजूर करणारे पण इकडे आणि घर देणारे पण इकडे. हिंदी में एक हिंदीतलं गाणं आहे, दो दीवाने शहर में रात में और दोपहर में आबो दाना ढूंढते हैं, आशियाना ढूंढते हैं. म्हणजे ते शोधत फिरतात, पण तुम्ही त्यांना एका ठिकाणी आणता. आणि फक्त तुम्ही लोकांना चांगल्या क्वालिटीची घरं द्या आणि थोड्या स्वस्त किमतीमध्ये, अफोर्डेबल आणि क्वालिटी द्या. एकदा वेळेवर तुम्ही सांगितलं या वेळेत तुम्ही देणार, त्या वेळेच्या अगोदर द्या. आणि गव्हर्नमेंट सरकार असे जे डेव्हलपर आहेत क्वालिटी काम करणारे, वेळेच्या पूर्वी बिफोर टाइम घरं देणारे, त्यांचा सत्कार करेल, जरूर सत्कार करेल. शेवटी हे सर्वसामान्य लोकांचं सरकार आहे. सर्वसामान्यांचं सरकार असल्यामुळे या ठिकाणी ज्या काही योजना आहेत या योजना आपण या ठिकाणी आपल्याला नक्की देण्याचं काम करू. कामाचं स्वरूप आता मेट्रोचं काम सुरू आहे, हा तुमचा खडकपाडा वगैरे तो आपण कव्हर करतोय त्याच्यामध्ये मेट्रोमध्ये, आणि त्याचं काम त्यांना सांगितलेलं आहे. नेटवर्क आणि कनेक्टिव्हिटी इम्पॉर्टंट आहे आणि म्हणून तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा देतो. जरा मला लवकर पालघरला जायचं आहे आणि.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.